फिर्यादी बंदगी सिंदगीकर हे दिनांक 13 सप्टेंबर 2021 रोजी दुपारी 4 वाजता आरोपीच्या घरी आरोपी नामे जहांगीर सिंदगीकर, अबू तल्लाह सिंदगीकर, जैद सिंदगीकर, अबू बखर सिंदगीकर, राहणार सिद्धेश्वर पेठ, लक्ष्मी मार्केट जवळ सोलापूर यांच्या घरी गेले असता त्यांच्यासोबत त्यांचे इतर नातेवाईक त्यांच्या घराच्या वाटणीच्या चर्चेच्या कारणास्तव गेले असता यातील वरील सर्व आरोपी त्या ठिकाणी हजर होते. सदर घराच्या वाटणीच्या चर्चेदरम्यान आरोपी व फिर्यादीमध्ये घराच्या वाटणीवरून वाद झाला. त्यामुळे त्यातील फिर्यादी व त्यांचे नातेवाईक हे आरोपीच्या घरातून बाहेर निघून गेले. फिर्यादीचे काका लतीफ सिंदगीकर यांचा मुलगा मयत झाल्याने त्यांचा दहाव्याचा कार्यक्रम असल्याने फिर्यादी व त्याचे नातलग हे त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी चालले असता घराच्या वाटणीच्या कारणास्तव यातील आरोपी क्रमांक 1 जहांगीर सिंदगीकर यांनी फिर्यादीला उद्देशून म्हणाला की इसकोच खतम करो, एच मेन काटा है, असे म्हटल्यावर आरोपी क्रमांक 2 अबू तल्लाह सिंदगीकर हा फिर्यादी जवळ आला. त्याने फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडले. त्यावेळी आरोपी क्रमांक 3 जैद सिंदगीकर यांनी त्याच्या हातातील तलवारीने फिर्यादीवर वार केला. ती तलवार फिर्यादीच्या डोक्यावर उजव्या कानाच्या पाठीमागे बसली. त्यावेळी आरोपी क्रमांक 1 जहांगीर सिंदगीकर याच्या हातामध्ये खिळे काढण्याची कटावणी होती. त्याच कटावणीने आरोपी जहांगीर सिंदगीकर यांनी फिर्यादीच्या डोक्यात मारले. तेवढ्यात तेथे आरोपी क्रमांक 4 अबू बकर सिंदगीकर हा आला व त्याने त्याच्या हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. त्यावेळी फिर्यादीचा भाचा महबूब बागवान हा अडवण्यासाठी मध्ये आले असता त्याच्या डोक्यात आरोपी क्रमांक 3 जैद याने तलवार मारली. त्यामुळे त्याचा पण डोक्यातून रक्तस्राव होऊ लागला. हे सर्व पाहून फिर्यादी यांच्या सोबत आलेले इतर 2 नातेवाईक हे सोडवण्याकरिता मध्ये आले असता आरोपी जहांगीर, आरोपी अबू तलाह व आरोपी अबू बकर यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यातील चारही आरोपी हे फिर्यादी यांच्या घर जागेच्या वाटणीच्या कारणावरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तलवारीने, कटावणीने व लोखंडी रॉडने फिर्यादी व त्यांच्या इतर नातेवाईकांना वरील सर्व आरोपींनी मारहाण केली. म्हणून यातील फिर्यादीने फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. त्यानुसार आरोपींवर गुन्हा दाखल झालाय. सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयामध्ये एकूण 8 साक्षीदार तपासले. त्यात 2 जखमी नेत्र साक्षीदार व 1 नेत्र साक्षीदार तसेच पंच वैद्यकीय अधिकारी व तपासिक अंमलदार यांची साक्ष महत्त्वाची ठरली. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी असा युक्तिवाद केला की दोन्ही जखमींच्या कपड्यांवर आरोपींचा रक्तगट मिळून आला. सदरचा हल्ला हा आरोपींनी जाणून बुजून फिर्यादीला व त्यांच्या नातेवाईकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानेच केला. तसेच घराच्या वाटणीच्या कारणावरून यातील आरोपी क्रमांक 1 जहांगीर सिंदगीकर यांनी फिर्यादीला उद्देशून म्हणाला की इसकोच खतम करो, एच मेन काटा है, असे म्हणून आरोपीने इतर सह आरोपींना गुन्हा करण्यास प्रवृत्त केले व फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले. तसेच सदर प्रकरणाचा तपास तपासिक अधिकारी PSI Ashwini काळे यांनी केला. तसेच कोर्ट पैरवी म्हणून विक्रांत कोकणे यांनी काम पाहिले.
हां.
खुनाचा प्रयत्न करणारे आरोपी जहांगीर सिंदगीकर, अबुतला सिंदगीकर, जैद सिंदगीकर आणि अबुबकर सिंदगीकर, राहणार लक्ष्मी मार्केटजवळ सिद्धेश्वर पेठ, यांना आज रोजी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश पांढरे मॅडम यांनी 5 वर्षे सक्तमजुरी आणि 1,20,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावलेली आहे. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की यातील फिर्यादी बंदगी सिंदगीकर हा आरोपींच्या घरी घराच्या वाटणीवरून चर्चा करायला तो त्या ठिकाणी गेलेला होता आणि चर्चेच्या दरम्यान त्या दोघांमध्ये म्हणजे आरोपी आणि फिर्यादीमध्ये वाद झाला. त्यानंतर वाद झाल्यानंतर ते फिर्यादी त्या ठिकाणाहून घरातून बाहेर पडले असता ते एका दहाव्याच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी सांत्वन करण्यासाठी निघाले असता यातील आरोपी क्रमांक 1 जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीला उद्देशून म्हणाला की इसकोच खतम करो, येच मेन काटा है, असे म्हणल्यावर आरोपी क्रमांक 2 अबुतला सिंदगीकर यांनी फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडलं आणि आरोपी नंबर 3 जैद सिंदगीकर यानं फिर्यादीवर तलवारीने वार केला. सदरचा वार फिर्यादीच्या डोक्यावर आणि त्याच्या उजव्या कानाच्या पाठीमागं लागला. तदनंतर लगेच आरोपी नंबर 1 जहांगीर सिंदगीकर याने हातामध्ये खिळे काढण्याची कटावणी घेतली आणि त्या कटावणीने पुन्हा त्यानं फिर्यादीच्या डोक्यावर वार केला. आरोपी क्रमांक 4 अबुबकर सिंदगीकर याने हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. या दरम्यान फिर्यादीचा भाचा महबूब बागवान हा अडवण्यासाठी त्या ठिकाणी मध्ये आला असता त्याच्या डोक्यात देखील आरोपी क्रमांक जैद याने तलवार मारलेली होती. इतर 2 नातेवाईक देखील ही भांडणं सोडवण्यासाठी प्रयत्न केले असता त्या दोन्ही नातेवाईकांना या आरोपींनी लाथाबुक्क्याने मारहाण करून गंभीररित्या जखमी केलेलं होतं. मग यानंतर सदर फिर्यादीने फौजदारचावडी पोलीस स्टेशन ठिकाणी फिर्याद दिली असता आरोपींच्या विरोधात पोलिसांनी सर्व आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. याच्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने एकूण 8 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये 2 जखमी नेत्र साक्षीदार, 1 नेत्र साक्षीदार, पंच, वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी यांची साक्ष या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरली आणि या पुराव्याच्या आधारावर आम्ही आरोपींनी हा खुनाचा प्रयत्न केलेला आहे हा अपराध सिद्ध केला. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे जखमीच्या कपड्यावर आरोपीचं रक्तगट मिळून आलेलं होतं. आरोपींनी जाणून बुजून फिर्यादीला ठार मारण्याच्या उद्देशाने जीवघेणा हल्ला त्या ठिकाणी केलेला होता. आरोपी क्रमांक 1 बाकीच्या आरोपींना या ठिकाणी गुन्हा करण्यास प्रवृत्त केलेलं होतं. असा युक्तिवाद आम्ही सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयासमोर मांडला असता सरकार पक्षाचा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरला आणि यातील सर्व आरोपींना भारतीय दंडविधान कलम 307 प्रमाणे 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास 30 दिवसांचा कारावास, तसेच 323 प्रमाणे 6 महिन्याची शिक्षा, 500 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवसाच्या कारावासाची शिक्षा, 506 प्रमाणे पुन्हा 6 महिन्याची शिक्षा, 500 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवसाच्या कारावासाची शिक्षा सुनावून यातील जखमी नेत्र साक्षीदार आणि दुसरा जखमी नेत्र साक्षीदार असे 2 जखमी नेत्र साक्षीदार होते. त्यांनी सुरुवातीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, त्यानंतर गंगामाई हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेऊन त्या ठिकाणी त्यांनी आंतररुग्ण पेशंट म्हणून त्या ठिकाणी ॲडमिट होते. त्यांचा उपचारासाठी बराच खर्च झालेला होता, म्हणून सरकार पक्षातर्फे नुकसान भरपाई मागण्यात आली. अशी नुकसान भरपाई मागितली असता या ठिकाणी दोन्ही नेत्र साक्षीदारांना 15-15 हजार रुपये प्रत्येक आरोपींनी द्यावेत असे एकूण 1,20,000 रुपये नुकसान भरपाई दोन्ही आरोपींनी मिळून दोन्ही जखमी नेत्र साक्षीदारांना द्यावी असा आदेश माननीय न्यायालयाने पारित केलेला आहे.
सदरची घटना कधी घडली होती आणि घटनेचं कारण काय होतं?
सदरची घटना ही सर्वसाधारणतः 13/9/2021 रोजी घडलेली होती. आरोपी आणि फिर्यादी हे जवळचे नातेवाईक आहेत. त्यांच्या दोघांमध्ये घराच्या वाटणीवरून वाद होते आणि त्या वादाच्या ठिणगीतून ही सदरची घटना घडलेली आहे.
तपासी अधिकारी कोण?